कस्टमरला नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
म्हणजे कस्टमरची मागणी होती.
हां
बोर्डवेला बुकिंग झालेली आहे.
हां हां
अष्टभुज यंदाचं नवीन मॉडेल आहे 2023चं, हे सुद्धा एक नवीन सिलेक्टेड मॉडेल आहे.
हां 3.5 म्हणजे ह्यो आता कागदी लागते.
3.5 फुटापर्यंत. ह्यो कागदी लगद्याचो ह्यो बुकिंग झालेलो.
हां
हॉटेल वसंत विजयचे मालक कोळंबकर यांचो गणपती आहे ह्यो.
हां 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 हां. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सध्या आता Ganesh Chaturthi जवळ येत आली आणि कोकणात Ganeshotsav मोठ्या उत्साहात साजरा केला जाता. तर ह्यो सध्या अधिक मासचं श्रावण चालू आहे, म्हणजे यावर्षी कोकणात 2 वर्ष श्रावण आणि त्याच्यामुळे बरेच जणांका गणपतीची आता ओढ इली आणि म्हणजे आता अजून एक 1.25-1.5 महिनो हा Ganesh Chaturthi, परंतु मी बरेच लवकर इलय आणि म्हटलं तुमका दाखवूया, कारण ह्या कणकवलीत इलो आपण. कणकवलीमध्ये भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र आणि या ठिकाणी आपण इलो आणि या ठिकाणी ना मस्तपैकी सुबक असे मातीचे शाडू मातीचे परत कागदी लगद्यापासून बनवलेले सुबक असे मूर्ती विक्रीसाठी केलेले आहेत, म्हणजे विक्री केंद्र. कारण बाकीच्या आपण कोकणात शक्यतो गणपतीची शाळा बघितली असतात, कारण थंय गणपती, परंतु या ठिकाणी 2 महिने अगोदरच हे गणपती विक्रीसाठी उपलब्ध करून ठेवलेले असतात. तर आपण या आज कला केंद्रामध्ये इलो आणि या ठिकाणी आज आपण बघणार आहोत विविध गणपती. तर तुमका देखील हे गणपती आवडतील अशी आशा करतो. आणि व्हिडिओ तर मित्रांनो, आपण ह्या भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र आणि पर्यावरणपूरक शाडू मातीचे कागदी लगद्याचे आकर्षक असे भव्य प्रदर्शन भरवलेला ह्या कणकवलीमध्ये तेलियाळीमध्ये प्रदर्शन भरवलेला आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघितलं का ह्या ठिकाणी बघितल्यावरच एवढी आकर्षण वाटतं. गणपतीत Ganesh Chaturthi जवळ येईल आणि हे गणपती आत्तापासूनच प्रत्येकाच्या घराकडे जाण्या विराजमान झालेले आहेत. तर आपण या ठिकाणी या ठिकाणचे मालक आहेत किंवा ते ही कला केंद्र शाळा चालवतात त्यांच्याशी सविस्तर गप्पा मारणार आहोत. ह्या गणपती म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती आहेत, कागदी लगद्याचे गणपती आहेत. किती फुटापासून किती म्हणजे हाईट म्हणजे 1.5 फुटापासून 5 फुटापर्यंत किती उंचीपर्यंत यांच्याकडे गणपती उपलब्ध होत ते आपण त्यांच्याकडून विचारणार आहोत. तर बघितलं तर हे सगळेच गणपती बाप्पा आहेत आणि एकदम सुंदर असं काम केलेला. तर मित्रांनो चला आता आपण त्यांच्याकडे सगळी प्रथम त्यांच्याकडून माहिती घेऊया व्यवस्थित, कशा पद्धतीचे गणपती आहेत, काय काय ह्या सगळी काय गोष्टी आपण त्यांच्याकडून जर एखाद्या बाहेर ठिकाणी उपलब्ध होत असले तर ते उपलब्ध करून देतात की नाही, हे सगळे काही गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर चला आता आपण त्यांच्याकडून हे सगळे गणपतीच्या व्यवस्थित माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आपण आता भालचंद्र गणेश कला केंद्रामध्ये भेट दिलं आणि आपल्यासोबत आता पिंटू दादा आपण विचारणार आहोत, कारण आता पिंटू दादांची कला केंद्र म्हणजे भालचंद्र कला केंद्र ह्या आता थोडाफार साता समुद्रापार पोचूक लागलेला, कारण ह्या त्यांचा तिसरा का वर्ष असा आणि त्याच्या शाळेमध्ये विविध असे गणपती आपल्या पप्पूदादाच्या शाळेमध्ये बघूक मिळतात. तर पप्पूदादा, थोडक्यात तुमची ओळख आणि ह्या ठिकाण खया आणि थोडक्यात तुमचा नंबर, बाकी आपण सगळ्यानंतर सविस्तर जाणून घेणारच आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव काय आणि ह्या ठिकाण नेमका खया, कारण आता गेल्या वर्षी तुमचा दुसरीकडे ठिकाण होता असा आणि आता ह्या दुसरीकडे इलेला परत, तर त्याच्यामुळे लोकांची काहीतरी फसगत होईल, त्याच्यामुळे सुरुवातच आपण तुझ्या ठिकाणापासून करूया.
नमस्कार दादा, Life Kokanatli तुम्ही गणेश आचरेकर आमच्या भालचंद्र गणेश मूर्ती शाळेक भेट देऊ गेलात, त्याबद्दल आधी तुमचं स्वागत. आमचं एक गणेश मूर्ती शाळेचं एक तिसरं वर्ष आहे. मागच्या एक वर्षी आपण युनियन बँकेच्या समोर होतं, आता आपला पत्ता बदलला आहे, इथला स्थलांतर झालं आहे, स्थलांतर केलं आहे.
बरोबर, हां, स्थलांतर,
आपला नवीन पत्ता आहे भवानी कॉम्प्लेक्स, तेलियाळी, दृष्टी नेत्रालय नजीक, कणकवली.
बरोबर
आणि मी स्वतः आणि माझा भाऊ आहे पराग धालवलकर, आम्ही दोघेजणही हा गणपतीचा स्टॉल चालवतो. Sindhudurga त तुम्हाला मातीच्या मूर्त्यांच्या शाळा बघायला भरपूर मिळतील, पण स्टॉल तुम्हाला आपल्या Sindhudurga त क्वचितच, पण आपल्या इथे Sindhudurga त एकमेव असा स्टॉल आहे की त्या ठिकाणी कागदी लगद्याच्या मातीच्या मूर्त्या आपल्या इथे उपलब्ध असतात.
बरोबर बरोबर बरोबर. क्वचितच, क्वचित, हा, क्वचितच, हा, बरोबर. दादा, मी थोडक्यात असं प्रश्न विचारतोय की आपल्या जागा का बदलूक लागली?
जागा बदलूक लागली म्हणजे आपली मागच्या वेळी आपले एक 100 मूर्त्या होते.
बरोबर
मागच्या वेळीचो रिस्पॉन्स लोकांचो बघता मूर्त्या आमका वाढूचे लागले, त्याच्यामुळे मूर्त्यांची वाढ झाल्यामुळे आमका मोठी जागा बघूची लागली.
बरोबर, हा, जागा बदलली. तर मित्रांनो, ह्या भालचंद्र कला केंद्राचं ह्याच वैशिष्ट्य असतं, जागा का बदलूक लागली ह्या उत्तर तुमका आता कळालं असत की दिवसेंदिवस या ठिकाणी भक्तांची ओढ देखील वाढत चालू, गणपतीच्या मूर्तींची देखील संख्या वाढत चालली. तर आता आपण दादाकडून सविस्तर वेगळे पण या चित्रशाळेचा काय ता जाणून घेणार. तर दादा, आता काय काय आमका वेगळा दाखवशील?
आपल्याकडे यंदा 4.5 फूटमधली यंदाचा 2023चं मॉडेल आहे. 2023चे आपल्याकडे एक स्वामी समर्थ बैठक आहे, नवीनच मॉडेल आलं आहे यंदा.
हा हा,
आपण कसं एक यंदा कस्टमरला नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर, हा,
म्हणजे कस्टमरची मागणी होती की आपल्याला POPच्या मूर्त्या आणा, 4-4.5 फूटमध्ये मागणी होती, त्यानुसार आम्ही प्रत्येक एक सिलेक्टेड मॉडेल आणलेली आहेत यंदा.
मॉडेल आहे. तर आता दादा, तुम्ही सांगितलं की स्वामी समर्थांची ही 4.5 फुटाची मूर्ती, जर एकत्रला वाटली की आता तुम्ही बघितलं कोकणातला हे परिसर म्हटल्यावर चढ उताराचे भाग इलेत, मग त्याच्यामध्ये एकत्र वाटली तर बाबा ही छोटी मूर्ती आहे तर ती उपलब्ध होऊ शकता का?
हां, बरोबर, हां, देऊ शकतो आपण, करून देऊ शकतो.
देऊ शकता. तर मित्रांनो, ही स्वामी समर्थांची मूर्ती आहे आणि या वेळेचा सर्वात ह्या आकर्षण अशी मूर्ती आहे. तर आता आपण अजून गोष्टी काय काय जाणं, जर ही 4.5 फुटाची मूर्ती अजून जर एखाद्या लहान वय असेल ती देखील उपलब्ध करून आपल्या दादा देऊ शकता. तर ही दादा मूर्ती गेली आहे काय?
होय, बुक झालेली आहे, ती बुक झालेली आहे मूर्ती.
बुक झालेली आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही लवकरात लवकर या कला केंद्रात भेट द्या, अन्यथा तुमका ह्या चांगल्या चांगल्या मूर्त्यांपासून तुम्ही मुक्तलाच आणि पुढच्या वर्षी तुमका येऊक लागतला. तर पप्पू दादा अजून आमका काय वेगळा दाखवतलास?
ही आपल्याकडे पुढे एक हत्ती प्रभाळ म्हणून हा यंदाचा नवीनच मॉडेल आहे 2023चा, ह्या सुद्धा बुक झालेला आपल्याकडे.
हा हा, अरे बापरे. तर मित्रांनो आमका सुरुवातच बुकिंग पासून झालेली आहे सगळी. म्हणजे हे बघा ही एक वेगळा काय पप्पू दादा दादा म्हटलंय का?
ह्याला हत्ती प्रभाळ आहे दोन बाजूला पाठचा.
हा हा, म्हणजे पाठचो जो बॅकग्राऊंड हा ह्यो हत्तीच्या प्रभावळीचो. हे बघा ह्या ठिकाणी असे हत्ती आहेत दोन आणि मस्तपैकी अशी छान अशी गणपतीची मूर्ती आहे. तर दादा ही किती फुटाची मूर्ती आहे?
ही तुम्हाला 4 फुटाची मूर्ती आहे.
4 फुटाची. साधारण दादा ही 4 फुटाची मूर्ती जर आपल्या घेऊ गेली प्लॅस्टरची तर तिचा साधारण दर किती होता?
13,000 रुपये रेट आहे. डायमंड वर्क वगैरे आपण त्याच्यात ॲडिशनल करून देतो त्याच किमतीत.
म्हणजे हा, म्हणजे त्या 13,000 मध्ये तुमका डायमंड मध्ये म्हणजे आपले जर शेलो घालूच झालं तर
डायमंड वर्क हा, तर त्याच्यात सुद्धा आम्ही एक ह्या म्हणून देतो, असा ॲडजस्ट करून देतो.
ऍडजस्ट करून देता म्हणजे. तर मित्रांनो ह्यो तुमका एक वेगळो बेनिफिट हा की हय इल्यावर तुमका वेगळो खर्च देऊक लागणार नाही, की त्याच ह्याच्यातून तुमका मना एकत्र तुमका वाटलं एकत्र व्यवस्थित कापडे शेलो घालूचो झालो किंवा एखादे नेकलेस म्हणजे अजून काहीतरी वरती दागिने चढवचे झाले ते देखील तुमका त्याच दरामध्ये दादा तुमका चढवून देणार.
नक्की नक्की
तर अजून अजून दादा काय काय वेगळं, म्हणजे हैसून आम्ही 2 सुरुवात केले ते बुकिंग झाले, तर बहुतेक तिसऱ्या हातात देखील लेबल दिसता ती पण बुकिंग झालेली असते.
नक्कीच. ही बोर्डवेला बुकिंग झालेली आहे.
हा हा
अष्टभुज यंदाचा नवीन मॉडेल आहे 2023चं, हे सुद्धा एक नवीन सिलेक्टेड मॉडेल आहे, ते सुद्धा आपल्याकडे बुक झालं आहे.
हा हा, म्हणजे ह्याच्या भरपूर ना हात, त्याच्यामुळे एक बघा मूर्ती बघितल्यावरच असं छान वाटतं ना, प्रसन्न असं वाटतं, एकदम छान अशी मूर्ती आहे.
हा,
तर दादा ही पण 3 काय 4 फूट, 4 फूट म्हणजे हे सगळे आता 4 फुटाची लाईन आहे.
4 फुटातली आहे, 4 फूट मधली आहे, 4 फुटाची लाईन आहे साधारण.
तर मित्रांनो ही पण बुकिंग झाली आहे. तर त्याच्यामुळे हे सगळं तुमका बुकिंग होच्या आधी तुम्ही जर लवकर इलात तर तुमच्याकडे काहीतरी शिल्लक राहतला, नाहीतर काय शिल्लक राहायचा नाही. तर दादा ह्या काय?
हे नरसिंह अवतार म्हणून आहे, यंदाचा नवीनच मॉडेल आहे या नरसिंह गणपतीच्या बाजू, आणि यंदाचा नवीन मॉडेल आहे आणि चांगला रिपोर्ट चांगला होता त्या मॉडेलचा सुद्धा
हा बरोबर, हा हा, म्हणजे जर आता दादा हे तर बुकिंग झालेले आहेत, आता मी बघितले सुरुवातच आपण बुकिंग पासून केलेली आहे सगळी.
बुकिंग. हा सर बरोबर.
जर आता ह्यामधलं जर मॉडेल एखाद्या वया झाला किंवा उपलब्ध होय 4 फुटाचा तर उपलब्ध होऊ शकतं, म्हणजे तरी उपलब्ध होऊ शकतं.
हा हा देऊ शकतो आम्ही. हा देऊ शकतो.
म्हणजे त्या साधारण तुमका किती दिवस आधी सांगू लागत?
त्या एक नाही म्हटलं तरी एक 15-20 दिवस आधी सांगूचा लागत, 15-20 आधी, त्याच्या आधीच सांगूचा लागत.
15 दिवस आधी सांगू लागतात, आधी सांग म्हणजे त्याच्यात पण आपल्या सगळ्या दागिनेवर सगळा करून आपल्याला मिळणार.
हा हा, सगळं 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 वर्क त्याच्यात. होय होय होय, नक्की दर तेवढंच आहे.
म्हणजे ही पण साधारण दर तेवढंच आहे, दर तेवढंच आहे. तर मित्रांनो हे बघा आपण आता हे सगळे 4 फुटाचे मूर्ती बघितलेत, हे सगळ्यांकडे लेबल लागलेले आहेत, तर त्याच्यामुळे हे पण बुकिंग झालेत. आणि हकडे बारके बारके छोटे छोटे गणपती आहेत, ते आता विचारूया म्हणजे साधारण किती फुटापासून किती फुटापर्यंत बारके आहेत गणपती ते देखील विचारा.
नक्कीच. हे शाडू मातीच्या मूर्ती आहेत आपल्याकडे. शाडू मातीची मूर्ती आपल्याकडे साधारण 1 फुटापासून ते 3-3.5 फुटापर्यंत आहे अवेलेबल.
बरोबर. हां, मग साधारण 1 फुटाची मूर्तीचं प्लॅस्टरच्या मूर्तीचा दर काय आहे आणि जर आपल्या कागदी घ्यायची झाली त्यामध्ये तर त्याचा दर काय?
हां, शाडू मातीचा आपल्याकडे एक 2000 रुपये फूट आहे गणपती आणि प्लॅस्टर जो घेतला तर साधारण 1500 रुपयेपर्यंत.
हां हां, 1500 रुपये. आणि जर कागदी लगद्याचं
कागदी लगद्याचं 2500 पर्यंत येतात.
2500. मग सर मी काय म्हणतो दादा, आपल्या जर आता 4 फुटामध्ये कागदी लगद्याचे मिळतात का उपलब्ध?
4 फुटामध्ये सध्या नाही, पण 3.5 फुटात आम्ही आत्ता सध्या अवेलेबल आहोत आपल्याकडे 3.5 फुटापर्यंत.
बरोबर, 3.5 म्हणजे ह्यो आता कागदी लगद्याचं.
ह्यो कागदी लगद्याचो ह्यो बुकिंग झालेलो.
हां
हॉटेल वसंत विजयचे मालक कोळंबकर यांचो गणपती आहे ह्यो.
हां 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 हां. तर मित्रांनो, देवगडमध्ये जा हॉटेल प्रसिद्ध असतात ता तुमका लक्षात येईल असतात वसंत विजय आणि त्यांचे मालक वसंत कोळंबकर. हे बघा, त्यांचा हॉटेल वसंत विजयचं लेबल देखील हे लागलेला. तर मित्रांनो बघा, देवगडातून जर हा व्यक्ती येऊ शकता तर तुम्ही Malvan सावंतवाडीतून काय येऊ शकत नाही. तर ही बघा, ही वसंत विजयची मूर्ती आहे, हॉटेल वसंत विजयची किती छान अशी मूर्ती आणि कागदी लगद्याची आहे. तर आपण दादाकडून नंतर बघणार आहोत तिचा वजन किती असता आणि इतर प्लॅस्टरच्या मूर्त्यांचा वजन किती असता. तर दादा अजून का आमका वेगळा पण दाखवशील?
ही एक 3 फुटातली आपल्याकडे कागदी लगद्याची मूर्ती आहे.
हां हां हां, साधारण आता ही 3 फुटाची मूर्ती आहे दादा, तर साधारण हिचा आता वजन किती असतात
हा, वजन हिचा एक साधारण 15 एक किलो वजन आहे. 15 ते
आणि जर आपण प्लॅस्टरचा घेतलं तर?
प्लॅस्टरचा घेतला तर त्याच दरम्यान साधारण येतात, म्हणजे हा तेवढंच हे असतं, फक्त ही विसर्जनाला आपली चांगली असते.
हा, म्हणजे तेवढंच. हा हा, म्हणजे पर्यावरणपूरक.
हा पर्यावरणपूरक पर्यावरणपूरक Ganeshotsav बरोबर.
म्हणजे आजच मोदींनी आवाहन केलं की पर्यावरणपूरक Ganeshotsav साजरा करा. तर मित्रांनो, या गणेश कला केंद्रामध्ये तुमका पर्यावरणपूरकच जास्त गणपती हे बुकिंग झालेले आहेत. आणि दादा, असा पर्यावरणपूरकच गणेश मूर्ती तुमच्याकडे ठेवण्यामागचं कारण काय नेमकं?
कारण म्हणजे पहिल्या वर्षीपासूनच आम्ही मातीच्या मूर्त्यांमध्ये आणि पर्यावरणपूरक याच्यामध्ये आपण काहीतरी एक पर्यावरणाक आपल्या धोको पोचता ह्या कारणानं आपण एक अशी संकल्पना पराग आणि मी अशी संकल्पना काढली की आपण काहीतरी खैतरी ह्या करूया त्या ह्याच्यात हा देणं लागतं.
बरोबर. हा, बरोबर. म्हणजे समाजाचा किंवा आपण या धर्तीचा काहीतरी देणं लागतो. हा,
त्या ह्यांना आम्ही एक असं विचार केलो की आपण सुद्धा एक गणेश मूर्तीची शाळा सुरू करूया आणि स्टार्टिंग पासूनच लोक POP आणतात ना, आपण एक मातीच्या मूर्तीपासून सुरुवात करूया आणि मातीच्या आणि लगद्याच्या मूर्त्यांका चांगलो रिस्पॉन्स मिळालो आणि कस्टमर सुद्धा चांगले आहेत त्याला.
बरोबर बरोबर, मातीच्या, बरोबर, रिस्पॉन्स मिळाला. पण आता दादा मी बघितलं तर हे बरेच गणेश मूर्ती आहेत, तर एकूण गणेश मूर्ती किती आहेत आणि प्लॅस्टरचे त्यामध्ये किती आहेत आणि मातीचे किती आणि कागदाचे लगद्याचे किती?
हां, मातीचे एक साधारण 130 मूर्ती असत आणि प्लॅस्टरचे आपल्याकडे एक 50 मूर्ती आहेत आणि लगद्याचे आपल्याकडे एक 25-30 मूर्ती आहेत.
प्लॅस्टरचे मूर्ती आहेत. तर बघितलं ते दादाने अजून व्यवस्थित म्हणजे का पर्यावरणपूरक गणपती ठेवण्यामागचं कारण दादानं आपल्याला सांगितलं की आपण काहीतरी समाजाचा देणा लागतो आणि आपण त्या काहीतरी समाजात म्हणजे त्या निसर्गाची काहीतरी हानी होऊ नये आणि त्यासाठी तुमची ही सुचलेली कल्पना आणि त्यातून एक चांगला म्हणजे आता या वृक्षाचा वटवृक्ष होण्याकडे मार्ग चालू झालेला तर या कला केंद्राचा. तर अजून आपल्या दादा वेगळा वेगळा काय दाखवता त्या देखील आपण बघणार आहोत. तर दादा हे छान छान असे मूर्ती आहेत, कलरकाम देखील छान केलेला. तर साधारण हे आधीच कलरकाम केलेला म्हणजे साधारण आता ह्याच्यावर मी बघितलं तर असा काहीचा झाकून ठेवलेलं नाही, म्हणजे कसा काय हा मेंटेन केला जाता?
कसं असतं, एक महिना आधी आम्ही साधारण आणतो, एक 2-3 महिने आणतो गणपतीच्या आधी. आता आम्हाला एक गणपती आणून एक महिना झालाय आणि आम्ही जागा सुद्धा अशी निवडली आहे की आपले गणपती कोणी यूट्यूब लाईव्हवाले येतात, कस्टमर येतात, त्यांना पूर्ण डिस्प्ले दिसावं यासाठी अशी जागा आम्ही नेमलेली आहे की ते धुळीचा साम हे कमी होईल त्या याला, त्याच्यासाठी.
बरोबर बरोबर, हा डिस्प्ले दिसा हा म्हणजे धुळीचा हा कमी होईल, कमी होईल, कमी होईल. तर हा, तर दादा आता मी बघितलं तर हे साधारण किती फुटाचे मूर्ती?
हे 1.75 फूट 1.5 फूट गणपती आहेत, 1.75 1.5 फुटात.
हा हा
हे खालचे 2 फुटातले आहेत. हे यंदाचं नवीन मॉडेल आहे, यंदाचं नवीनच मॉडेल आहे.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो हा असा वेगळा एक नवीनच मॉडेल हा आणि छान वाटता बघितलं, एकदम असो गोजीरो गणपती वाटता. तर साधारण दादा हे आता 1.5-2 फूट म्हणजे ह्यांच्या तर दरामध्ये काय फरक असतो?
दरामध्ये म्हणजे एक 1.5 फुटाची आपल्याकडे मातीमध्ये 3000 प्राईज आहे, डायमंड वर्क वगैरे करून.
बरोबर, करून म्हणजे सगळं.
हा हा सगळं. आणि
जर आता दादा मी आता डायमंड वर्क म्हटलंय तर साधारण एखाद्या जर बाबा मूर्ती बाहेर काय काय लोक म्हणतात मुंबईतून मूर्ती घेऊन येतात किंवा काय, आणि एखाद्याची मूर्ती बाबा थंय असतात पण त्या शाळेत डायमंड वर्क केला जात नाही.
हम्म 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 बरं बरोबर.
मग जर तुमच्याकडे जर बाबा त्यांनी मागणी केली आणि ते बाबा आमका डायमंड वर्क करूचा तर कसा काय तुम्ही दर आकारतात किंवा जाण्याचे काय चार्जेस होत?
आपण जाऊ शकतो तिथे, ट्रॅव्हलिंग प्रमाणे आपलं दर असता आणि मूर्तीची उंची, मूर्ती
बरोबर, हा मग साधारण आता 1 फुटाची मूर्ती असत तर त्याचो दर काय?
हा 1 फुटाची मूर्ती नाही म्हटलं तरी एक 501 रुपये कसं होता ट्रॅव्हलिंग वगैरे बाहेर कुठे असलं तर.
बरोबर. आता बरेच गणपती जाणून घेतलं, म्हणजे छान छान गणपती म्हणजे 1 फुटापासून 3 फुटापासून 5 फुटापर्यंतचे, 4 फुटापर्यंतचे ते राहत. तर दादा आपल्याकडे आता समजा ह्या चित्रशाळेत खैसून खैसून गणपती तुमच्याकडे येतात आणि एखाद्या जर पर जिल्ह्यात जर ही मूर्ती वही झाली तर तुम्ही उपलब्ध करून देऊ शकतास काय?
आपल्या शाळेतून अगदी सांगली, सातारा, रत्नागिरी आणि इकडे म्हटलं तर गोवा साईडला सावंतवाडी, बांदा, कुडाळ ह्या दरम्यान आपल्याकडे मूर्ती जातात आपल्या शाळेतून.
मूर्ती जाते. मग आता हे जे आता तुम्ही सांगितलं सांगली, कोल्हापूर, सातारा, गोवा ह्या राज्यातून जे लोक येतात ते स्वतः येऊन घेऊन जातात की तुम्ही त्यांना घरपोच केला?
हा नाही, स्वतः येऊन बुक करून जातात. ऑनलाईन बुकिंग आहे आपल्याकडे.
बरोबर,
ऑनलाईन बुक असल्यामुळे मूर्ती एखादी पाठवली जाता, त्यांना कस्टमरला आवडली तर ती बुक करून मग कस्टमर पाठ घेऊन नेऊ घेतात.
हा घेऊन येतात. पण आता दादा समजा आता एखाद्या जर त्यांच्याकडे वाहन उपलब्ध आहे, एखाद्याकडे वाहन नसत तर आणि एखाद्या मूर्ती जर आवडली तर तुम्ही पोच करू शकतास काय?
पोच करायचं म्हणजे हे होऊ शकतं, पोच करता येणार नाही तसं, म्हणजे त्यावेळी गडबड असते आपली, त्याच्यामुळे त्या त्या काळात त्या एक 5-6 दिवसात शेवटच्या गडबड असते, त्याच्यामुळे ते हे होत नाही आपल्याकडे, ऑप्शन नाही उपलब्ध.
हां हां बरोबर बरोबर. त्या दिवशी गडबड असल्या, गडबड असते. हां, म्हणजे तो आपल्याकडे ऑप्शन उपलब्ध नाही. परंतु जर तुम्ही खैसून येईलास तरी तुम्ही तुमका मूर्ती उपलब्ध करून देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हा, मूर्ती उपलब्ध करून देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
तर मित्रांनो बघितलं की दादाकडे ही देखील सुविधा उपलब्ध आहे की तुम्ही म्हणशाल की ह्याकडे कणकवलीत हा म्हणजे कणकवलीतलेच मूर्ती आहेत, तर मित्रांनो ह्या ठिकाणी देवगडमधले पण बरेच मूर्ती आहेत. गोव्यापासून कोल्हापूर, सांगली या ठिकाणाहून देखील मूर्ती बुकिंग झाली आणि छान छान मूर्ती आहेत. तर मित्रांनो अजून साधारण 40-45 दिवस शिल्लक आहेत आणि मी तुमका दादाचा सगळा डिटेल्स देत आहे, त्याच्यावर तुम्ही डायरेक्टली फोन करा किंवा व्हॉट्सअप नंबर असा तो देखील तुमका देते, म्हणजे जेणेकरून जर तुमका मूर्ती आवडली तर तुमका ती मूर्ती दादा पाठवू शकता आणि ती मूर्ती तुम्ही बुकिंग करू शकता. तर ही संधी तुमका एक दिलेली आहे डिचोलकर बंधूंनी आणि हे भालचंद्र कला केंद्रात, तर नक्की संधी तुम्ही सोडू नका आणि छान छान जे मूर्ती आहेत ते नक्की बघा. तर एकदम छान असे मूर्ती आहेत आणि एकदम कलरकाम म्हणजे एकदम एकदम मनात आकर्षण वाटत असा या सुंदर असा कलरकाम केलेला. तर बघितलात तुम्ही हे मूर्ती तुमका कसे वाटले हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर चला मित्रांनो बघूया छान छान गणपती तुमका आज दाखवलंय. तर लवकरात लवकर या भालचंद्र गणेश कला आर्ट मूर्ती केंद्रात तुम्ही भेट द्यावा. मी त्यांचं सगळे तुमका नंबर व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय आणि तुम्ही त्यांच्याशी नक्की जर तुमका आवडलो, कारण कसं आता शक्यतो प्रत्येकजण काय गणेश मूर्ती शाळेतच गणपती देता असत नसता, कारण प्रत्येकाची वर्सल असता. कधी ह्या वर्षाला कोणतरी ह्या गणेश चित्र शाळेत देतात, कधी बाहेर देतात, म्हणजे प्रत्येकाक आवडत असतं, कारण हो वर्षानंतर आपल्याकडे गणपती विराजमान होत असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाचा ह्या आकर्षण या वेगवेगळाच असता. तर आपण आता सगळी बघितला, तुम्ही माहिती देखील घेतला, छान छान मूर्ती होते, मस्त वाटला. बघा लवकरच लवकर या कला केंद्रात तुम्ही भेट द्या आणि होण्यास सुरुवात झालेली आहे. तर खरोखर एक छान असा प्रसन्न वाटला. तर दादा तुमका भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्रात आमच्या या life kokanatli YouTube चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तर अशीच दिवसेंदिवस व्यवस्थित प्रगती करत राहो आणि अजून आमका काहीतरी वेगळा बघूक मिळत, कारण आता शाळा चालू झाल्यापासून बरेच गणपती बुकिंग झालेले आहेत आणि जास्तीत जास्त लोक लवकर येऊन देत आणि हे बाप्पा आपले छान छान बाप्पा लवकर बुक करून घेऊ.
Thank you. नक्कीच. बरोबर.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच. Thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.